नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भाषा सज्जतेत म्हणजेच व्याकरणच्या विभागातील छोटासा घटक अभ्यासणार आहोत, तो म्हणजे प्रत्यय. दिलेली वाक्य वाचा. वाक्य क्रमांक पहिले, मेघा पाली घाबरते. वाक्य दुसरे, राम मित्रा बोलतो. वाक्य तिसरे, मोर आनंदा नाचतो. चला मित्रांनो, हे वाक्य वाचताना तुम्हाला समजले का? नाही ना? चला आता ब विभागातील वाक्य वाचू. मेघा पालीला घाबरते. वाक्य दुसरे, राम मित्रांशी बोलतो. वाक्य तिसरे, मोर आनंदाने नाचतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण अ आणि ब या दोन्ही विभागातील वाक्य वाचली. दोन्ही वाक्यांमधील आपण फरक समजा. अ विभागात पाली, मित्रा, आनंदा असे शब्द देण्यात आलेले आहेत, तर ब विभागात पालीला, मित्रांशी, आनंदाने असे शब्द देण्यात आलेली आहेत. म्हणजे त्या शब्दांना जास्तीची अक्षरं जोडण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जास्तीची अक्षरे म्हणजेच प्रत्यय, तर यांना प्रत्यय असे म्हणतात. नामांना किंवा सर्वनामांनाही जोडून आलेली असतात. तर प्रत्यय ही अनेक प्रकारची असतात, जसे की ला, त, ने, शी, चा, ची, चे इत्यादी. शब्दांना त्यांचे प्रत्यय जोडूनच लिहायचे असते. हे शब्द किंवा हे अक्षर कधीही सुटे राहत नाही. उदाहरणार्थ राम, आता त्याचा पुढे बनेल रामाला, रामाची, रामाने, रामाशी अशा पद्धतीने. विद्यार्थी मित्रांनो, खालील वाक्य वाचा. वाक्य क्रमांक पहिले, पोपट झाडावर बसला. वाक्य दुसरे, रमेश देवळाकडे जात होता. वाक्य तिसरे, आकाश दसऱ्यानंतर येईल. विद्यार्थी मित्रांनो, यात झाडावर, देवळाकडे, दसऱ्यानंतर, तर हे सुद्धा आपल्याला असे वाटते ना प्रत्यय आलेले आहेत, परंतु हे प्रत्यय नाहीत, तर यांना आपण शब्दयोगी अव्यय म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा प्रश्न निर्माण झाला असेल की शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? तर नाम किंवा सर्वनाम यांना जोडून आलेले जे शब्द असतात त्यांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा प्रश्न पडला असेल की अव्यय म्हणजे काय? तर ह्या घटकाचा आपण गेल्या इयत्तेत अभ्यास केला आहे, तरी पुन्हा तुम्ही त्याचा अभ्यास करा आणि शब्दयोगी अव्यय पाठात शोधा आणि सराव करा.